एकनाथ शिंदेंच्या नगरविकास खात्याच्या तिजोरीची एक चावी मुख्यमंत्री devendra fadnavis स्वतःकडे घेणार असल्याची चर्चा आहे. तर विकासासाठी मोठा निधी वर्ग करायचा असेल तर त्याची फाईल मुख्यमंत्री कार्यालयाकडे पाठवावी लागणार आहे. निधी वाटपात शिवसेनेला झुकतं माप दिलं जात असल्याच्या तक्रारी होत्या. या खात्याकडील मोठा निधी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे समतोल वाटप होईल याची काळजी मुख्यमंत्री फडणवीस घेणार असल्याचं कळतंय. हा निर्णय पचवणं शिंदेंसाठी सोपा नसेल. पाहुयात याचा आढावा घेणारा हा एक Special Report.
राज्यात सध्या तीन पक्षांचं सरकार असल्यानं सतत काही ना काहीतरी विसंवाद समोर येत असतो. आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या नगरविकास खात्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी लगाम घातल्याची चर्चा आहे. नगरविकास विभागाच्या मोठ्या निधी वाटपाला आता मुख्यमंत्र्यांची परवानगी लागणार असल्याचं सांगितलं जात आहे. नगरविकास विभागाचा मोठा निधी वर्ग करायचा असेल तर त्याची फाईल मुख्यमंत्री कार्यालयाकडे जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यासोबतच निधीचं समप्रमाणात वाटप प्रत्येक जिल्ह्यामध्ये झालं की नाही याची खात्रीही मुख्यमंत्री कार्यालय करणार आहे. नगरविकास विभागाच्या निधीत शिवसेनेचे आमदार, नगरसेवक यांना झुकतं माप दिलं जात आहे अशी मित्रपक्षांची तक्रार होती. काँग्रेसने ही संधी साधत भाजपवर टीका केली आहे. त्याचबरोबर तिन्ही पक्षात अस्वस्थता वाढवण्याचा प्रयत्नही केलाय. हा एकनाथ शिंदेंना फडणवीसांचा झटका असल्याचं सांगत ठाणेकर आणि baramati कर ही भाजपच्या गाडीला जुंपलेली बैलजोडी असल्याची बोचरी टीका विजय वडेट्टीवारांनी केली आहे.
आता सगळ्याच ठिकाणी मुख्यमंत्री बॉस आहेत, यांना मी मागच्या वेळेस अर्थ चुकीचा काढला होता. बैलगाडीचे मालक सध्या devendra fadnavis आहे आणि बैलगाडी हा खेचणारे सध्या दोन जण baramati कर आणि ठाणेकर आहेत. त्यामुळं nagpur करांचा वरचष्मा तो कायम ठेवण्यासाठी सगळे अधिकार त्यांनी स्वतःच्या हातात ठेवले असतील.
गँग ऑफ ट्रिपल इंजिन सरकार आहे आणि हे एकमेकांना अडवून जो सत्तेचा खेळ जो आहे, माझाच याच्यावर नियंत्रण अशा स्वरूपाचं हे सरकार आहे. एक मुख्यमंत्र्याच्या खुर्चीवर बसलेले आहेत, दुसरे जे आहेत ते आपण मुख्यमंत्री नाहीत हे विसरलेले आहेत, तर तिसऱ्यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे. आणि या सगळ्यांमध्ये निर्णय प्रक्रियेवर आपला ताबा असला पाहिजे. ही एकंदरीत असणारी त्यांची ही क्रिया प्रतिक्रिया, ॲक्शन रिॲक्शनचा हा खेळ चालत असतो.
शरद पवारांच्या राष्ट्रवादीनंही टीका केली, पण सांभाळून. तिन्ही पक्षात स्पर्धा सुरू आहे असं नवीन प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे म्हणाले. जितेंद्र आव्हाडांनी मात्र हा महायुतीचा अंतर्गत वाद असल्याचं सांगत वेळ मारून नेली.
तीन पक्षाचं सरकार ज्यावेळेला चालतंय त्यांच्यामध्ये आलबेल नाहीये, त्यांच्या आपापसामध्ये स्पर्धा चालू आहे आणि निधीचा वारेमाप खर्च करतायत, म्हणून शेवटी मुख्यमंत्र्यांना निर्णय घ्यायला लागलेला आहे की खर्च किंवा नियोजन करायचं झालं ते मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणूनच केला जाईल. याचाच अर्थ maharashtra चा खर्च जो वारेमाप झाला होता निधीचा, त्याचं प्रत्यंतर मुख्यमंत्र्यांनी अप्रत्यक्षपणे कबूल केलेले आहे.
फडणवीस यांनी आता कुठेतरी निर्बंध लावण्यात आलेले आहेत निधी संदर्भात, का वाटतं?
नाही नाही, ते मला ते त्यांचा आपापसात काय चालतं याच्याशी आम्हाला काय करायचं आहे, कोण कोणाचा कणी कापतंय हे आमचं काम नाही.
निधी वितरणाला अंतिम मान्यता मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी द्यावी असा निर्णय तिन्ही नेत्यांनी एकत्रितपणे घेतल्याचं सांगितलं जात आहे. नियोजन विभागासंदर्भात दोन महिन्यांपूर्वीच असा निर्णय घेण्यात आला होता. आता नगरविकास विभागासंदर्भात देखील निर्णय झाल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे मुळात हा वादच नसल्याची भूमिका शिवसेनेनं घेतली आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचं कोऑर्डिनेशन चांगलं आहे ही बाब नरेंद्र भोंडेकर ते उदय सामंत सर्वच नेते जोर देऊन सांगतायत.
आपण कसं एक शब्दप्रयोग आपण केलेला आहे उधळपट्टी. फाईलवर असं कुठेही लिहिलेलं नाही की नगरपालिकेच्या उधळपट्टीला चाप लावण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे फाईल. माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एका ट्रॅकवर काम करतायत, महायुती म्हणून काम करतायत. त्याच्यामुळे उधळपट्टी झाली त्याला चाप लावला, उधळपट्टी झाली नाही म्हणून त्याला चाप लावला नाही, असं सरकारमध्ये कुठेही होत नाही. तिघांचंही बॉन्डिंग अतिशय चांगलं आहे आणि तिघांच्याही नेतृत्वाखाली नगरविकासचं खातं अतिशय चांगल्या पद्धतीनं धावतंय.
त्यांचा कोऑर्डिनेशन खूप चांगलं आहे मुख्यमंत्री साहेबांचा आणि उपमुख्यमंत्री साहेबांचा. तर मला वाटतं खूप जास्त याच्यावरती काही फरक पडणार नाही, कारण शेवटी सरकार चालवायचं आहे तर सगळ्यांचं कोऑर्डिनेशन एकमेकाचं ठेवायचं असते आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेबांचं कोऑर्डिनेशन चांगलं असल्यामुळे मला वाटतं याच्यात जास्त काही फरक पडणार नाही.
इतके दिवस अर्थमंत्री अजित पवार निधी वाटपात हात आखडता घेतात अशी शिवसेना आमदारांची तक्रार होती. आता एकनाथ शिंदेंच्या खात्यातील निधी वाटपाबाबत तक्रार केली जाते आहे. भाजपनं मात्र सगळे आरोप फेटाळत सावध प्रतिक्रिया दिली आहे.
मुख्यमंत्र्यांनी सगळ्या डिपार्टमेंटमध्ये त्या ठिकाणी आपल्या राज्याची आर्थिक घडी नीट राहावी म्हणून बाबा आर्थिक शिस्त पाहिजे, त्याचं नियोजन प्रॉपर पाहिजे, अनाठाई खर्च नको, याकरता मुख्यमंत्र्यांनी घेतलेला रिव्ह्यू आहे आणि त्यातनं सगळीकडे त्या चांगल्या प्रकारच्या सुधारणा होत आहेत. मला वाटतं त्या अँगलने बघितलं पाहिजे. नगर विकास म्हणजे शिंदेचं खातं म्हणून मुद्दाम चाप लावलाय असं अजिबात काय नाही आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातल्या. अशावेळी नगरविकास आणि ग्रामविकास ही दोन खाती निधी वाटपासाठी महत्वाची असणार आहेत. ग्रामविकास खातं भारतीय जनता पक्षाकडेच आहे, त्यामुळे नगरविकास खात्याच्या निधी वाटपावर भाजपनं लक्ष केंद्रित केल्याचं बोललं जात आहे. एकनाथ शिंदे आता याला कसे सामोरे जातात याकडे सर्वांचं लक्ष असेल. Bureau report, A B P Majha.